तुम्हाला आज माझ्या मनातली गोष्ट सांगतो, एकच मिनिट थांबा फक्त. माझ्या बायकोचे नातेवाईक मला विचारत होता, पाहुणं तुमचं फेसबुक इंस्टाग्रामची I D खूप शोधली आम्ही, पण आम्हाला तुमची प्रोफाईल सापडलीच नाही. आता यांना कोण सांगणार, यांच्या आयडिया शोध शोधून मी यांना ब्लॉक केलेलं आहे.
No, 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 no.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
काय माहिती.
A few moments later.
ओ काय झोपले आता तेवढ्यात बाहेरून आले व्यवस्थित.
अरे त्या मॅनेजरला सांगून सुट्टी घेतली दोन दिवस आजारी म्हणून, आणि त्याने आज मला मित्राबरोबर सिग्नलवर बघितले.
हम्म.
आता मला उद्याचं टेन्शन आलंय, आता थंडी ताप वाजून आली मला, आता काय उत्तर द्यावं त्याला उद्या.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
काय हो आज लय विचारात?
अरे विचार करतोय, वैतागलं रे तुमच्या बोलण्याला, तुमच्या टोमण्याला, आई वडिलांच्या, तुमच्या. सतत म्हणतात पैसे कमवत नाही. अरे पैसे कमवायला काय माझ्या, मी पण माझ्यात पण हिंमत आहे, अंबानी मागं मी पण नंबर लावला असता लगेच.
मग
अरे पण मी असं ऐकलंय काय देव काही संग घेऊन नेऊन देत नाही, मग काय फायदा आहे उगाच कमवून पैसा.
काय
No, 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 no.
काय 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 बोलून काय नको असं झालंय मला तुमचं. माझे कसले हाऊस नाही मौस नाही, सगळ्या माझ्या मैत्रिणी कशा राहतात काय राहतात, हं काही कामाचे नाही धामाचे नाही काहीच नाही तुम्ही.
रुचिका तुझ्या किरकिऱ्याला लय वैताग आलाय राव, माझे कान आहे ना पार बधीर झालेत राव. तुझ्या रोजची किरकिर असते राव. मी ना तू यासाठी किती काय केलं काही केलं तर तू नाहीच म्हणते, तुला कमीच पडतं. त्यापेक्षा तू माझ्याशी आजपासून बोलू नको, मी सुद्धा बोलणार नाही तुझ्याशी.
हो का, ठीक आहे, आता मी पण नाही बोलत, बघू आता किती दिवस नाही बोलत तुम्ही पण. अरे यार ही राजेश्री पण का फोन करते काय माहिती. हा हॅलो, बोल ना, काही काम होतं का ग? हा का, तुला आले का? नाही ग, मी चेकच नाही केले अजून. आले असे, थांब थांब मी चेक करते. हा.
तुझ्या का लाडक्या बहिणीचे पैसे आले का ग?
अरे लय शांत बसला रे, काहीतरी बोलला.
भारत माता की जय, वंदे मातरम.
अरे हे काय?
तूच म्हणले ना आता काहीतरी बोल. काही लोक चष्मा लावतात असं त्यांना असं वाटतं आम्ही खूप सभ्य, आमच्यासारख्या सभ्य म्हणजे आम्हीच.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने.
पण अशा लोकांच्या अंगात आहे ना खूप किडे असतात. ऐ, बघितले किडे? तुला काही म्हणलो की मी? मी सांगतोय तुला. ऐ, ऐ.